हॅलो दोस्तो, मन बंधन या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मन बंधन या मालिकेचा आज आपण एपिसोड चार ऐकणार आहोत. भूतकाळ कधीच मरत नाही, तो प्रत्येक श्वासासोबत आपल्या जवळच असतो. देशमुखवाड्याच्या भिंतींनी तीस वर्षापासून जपलेलं एक गुपित आज उघडायला सुरुवात होणार आहे. काही नाती तुटतील, काही नव्यानं जुळतील, पण सत्य कोणासाठीही सोपं नसेल. देशमुख वाड्याचा हॉल होता. मागील भागातील धक्कादायक खुलाशानंतर सगळं घर शांत आणि वातावरण तणावपूर्ण झालं होतं. किरण आपल्या खोलीत एकटा बसलेला होता. किरण डोळ्यात पाणी आणि डायरी हातात धरून म्हणाला, आई, तू माझ्यापासून हे सगळं का लपवलंस? मी कोणाचा मुलगा आहे? तो भिंतीवर लटकलेल्या वडिलांच्या फोटोसमोर उभा राहतो. किरण म्हणतो, बाबा, जर तुम्ही माझे खरे वडील नसाल तर मग माझं आयुष्य काय आहे? त्याच्या डोळ्यात राग आणि वेदना एकत्र आल्या होत्या. तेवढ्यात दार ठो ठोकण्याचा आवाज येतो. विनया दाराबाहेर उभी राहून म्हणते, किरण, तू ठीक आहेस का? किरण रागाने म्हणतो, आई, मला एकटं राहू दे. विनया मागं सरकते, पण तिच्या डोळ्यात काळजी काळजी होती. रात्री वाड्याच्या गच्चीवर सिद्धार्थ फोनवर कुणाशी तरी बोलत होता. त्याच्या डोळ्यात सुडाची आग होती. सिद्धार्थ म्हणाला, प्लॅन पुढच्या टप्प्यात गेलाय. आता वेळ आले देशमुख वाड्याच्या पाया हादरवण्याची. फोनच्या दुसऱ्या बाजूला कुणाचा तरी गंभीर आवाज होता. अनोळखी आवाज म्हणतो, पण खबरदार सिद्धार्थ, सत्य बाहेर आलं तर तुलाही त्याची किंमत मोजावी लागेल. सिद्धार्थ हसून म्हणतो, मी किंमत मोजायला तयार आहे, पण विनयाला तिच्या पापांची शिक्षा मिळालीच पाहिजे. विनया तळघरात जुन्या पेटीजवळ बसलेली. हातात डायरी आणि डोळ्यात पाणी होतं. विनया स्वतःशीच पुटपुटते, त्या रात्रीचं गुपित जर बाहेर आलं तर किरण मला कधीच माफ करणार नाही. पण मी जे केलं ते त्याच्या भल्यासाठीच केलं होतं. पेटीत अजून एक सील केलेलं कव्हर दिसतं. त्यावर लिहिलं आहे, फक्त संकट आल्यावरच उघडा. विनया ते कव्हर उचलते, पण उघडत नाही. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मेडिकल कॉलेजचं कॅन्टीन. किरण कॅन्टीनमध्ये बसलेला होता.
ईशा त्याच्यासमोर बसलेली होती. ईशा म्हणते, किरण, तुला माहीत आहे सगळे तुझ्याबद्दल बोलतायत. तुझ्या घरामध्ये काहीतरी मोठं घडलंय का? किरण डोळ्यात राग आणून म्हणतो, ईशा, तुला काही समजणार नाही. काही प्रश्न विचारायचे नसतात. ईशा रागाने उठते आणि म्हणते, तुला वाटतं सगळ्यांना दूर ढकलून तू ठीक होशील? तू मला त्रास देऊ शकतोस, पण माझी काळजी घेणं थांबवू शकत नाहीस किरण. किरण तिच्याकडे ब पाहतो. काही क्षण दोघं शांत होतात. त्यांच्या डोळ्यात न बोललेलं आकर्षण स्पष्ट दिसत होतं. रात्री एका जुन्या कारखान्यात सिद्धार्थ कुणाचीतरी वाट बघत असतो. अचानक काळा कोट घातलेला एक माणूस त्याच्या समोर उभा राहतो. काळा कोट घातलेला माणूस म्हणतो, खेळ खूप मोठा आहे सिद्धार्थ. तुला वाटतं विनया एकटी दोषी आहे? सिद्धार्थ म्हणतो, तीच जबाबदार आहे. माझ्या वडिलांचा विनाश तिच्याचमुळे झाला. काळा कोटधारी हसत म्हणतो, कदाचित तुझ्या वडिलांबद्दल तुला जे माहीत आहे ते अर्धं सत्य आहे. सिद्धार्थ थक्क होतो. सिद्धार्थ म्हणतो, काय म्हणतोयस तू? काळा कोटधारी हळू आवाजात म्हणतो, एकोणीसशे पंच्याण्णवच्या रात्री तुझ्या वडिलांबरोबर अजून कुणीतरी होतं. तो काळा कोटधारी एकोणीसशे एकोणीसशे पंच्याण्णवच्या रात्री काय घडलं ते सांगायला सुरुवात करतो. त्या रात्री पावसात एक गुप्त भेट ठरलेली होती. विनया, सिद्धार्थचे वडील आणि एक अनोळखी पुरुष गुप्तरित्या काही कागदा कागदपत्रांवर सही करत होते. अचानक त्या तिघांमध्ये वाद सुरू होतो. ढकलाढकली होते, पिस्तूल निघतं आणि गोळी चालते. त्या गोंधळात तो अनोळखी पुरुष जखमी होतो आणि खाली कोसळतो. विनया डायरीत लिहिलेलं वाक्य वाचत म्हणते, त्या रात्री मी पाप पाहिलं आणि मौन धरलं. रात्री उशिरा देशमुख वाड्याच्या हॉलमध्ये सगळे जमलेले होते. अचानक मुख्य दरवाजा जोरात आपटतो आणि पोलीस आत येतात. पोलीस इन्स्पेक्टर म्हणतो, विनया देशमुख, तुम्हाला एकोणीसशे पंच्याण्णवच्या खुनाच्या प्रकरणात अटक केली जाते. सगळे थक्क होतात. किरण हादरतो. किरण म्हणतो, नाही, हे खोटं आहे. सिद्धार्थ शांतपणे हसत म्हणतो, खेळ संपला काकू तुमचा. विनया पोलिसांना विरोध करत असते तेव्हा ती अचानक कोसळते. तिच्या हातातून ते सील केलेलं कव्हर खाली पडतं.
कव्हरवर लिहिलं आहे, किरणला सत्य सांगू नका, कारण त्याचाच जीव धोक्यात येईल. पुढच्या एपिसोडमध्ये कोण आहे तो अनोळखी माणूस जो एकोणीसशे पंच्याण्णवच्या रात्री जखमी झाला होता? विनयाला फसवलं जातंय की खरंच ती दोषी आहे का? सिद्धार्थचं सत्य काय आहे आणि किरणच्या जन्मामागचं खरं रहस्य अखेर कधी उलगडेल? हे सर्व पाहायचं असेल तर पुढचा एपिसोड नक्की बघा आणि हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.